नमस्कार. बिहारमध्ये भारतीय जनता पार्टी, नितीश कुमार त्यांचा त्यांच्या त्या विजयानंतर कालच्या संघ आणि भारतीय जनता पार्टीचे समर्थक आणि नरेंद्र मोदींची अंधभक्त जमात साहजिकच प्रचंड चेकाळलेली आहे आणि ते अपेक्षितसुद्धा होतं. हे सगळे लोक डोक्यावरती जे पडलेले आहेत आणि बुद्धिगहान लोक जे आहेत ते कधी बिळामध्ये जाऊन लपून बसतात आणि कधी चेकाळून बाहेर पडतात आणि ते मरकट लीला त्यांच्या सुरू होतात, ते सगळं आता अगदी तोंडपाठ झालेलं आहे. म्हणजे पहा, काल जवाहरलाल नेहरू यांची जयंती होती चौदा नोव्हेंबर, त्यानिमित्तानं त्यांची थोरवी सांगणारा एक एपिसोड, विशेष एपिसोड मी आपल्या या अभिव्यक्ती चॅनलवरती केला होता. तर म्हणजे काही संबंध नसताना त्याखाली सुद्धा बिहारवरती बोलायला तुम्हाला तोंड राहिलेलं नाही का, आता तुमची त्या विषयावर एपिसोड करायला दातखीळ बसली काय, अशा प्रकारच्या काही बाष्पळ क कमेंट त्या अंधभक्त जमातल्यामधल्या जमातीमधल्या काही लोकांनी त्या कालच्या व्हिडिओच्या खालीसुद्धा केलं. भारतीय जनता पार्टीचे हे सगळे विजय मागच्या काही काळातले कोणता मार्ग अनुसरून होत आहेत हा या सगळ्यामध्ये कळीचा मुद्दा आहे. एन केन मार्गाने निवडणुका जिंकण्यासाठी भारतीय जनता पार्टीने जे काही सगळे प्रकार चालवलेले आहेत ते सगळ्या राज्यांना आणि एकूणच आपल्या या देशाला अखेर कुठे घेऊन जाणार हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे, जो या अंधभक्त कॅटेगरीला पडणं शक्यच नाही. कारण त्यांच्या मेंदूची, विचारांची तशी वैचारिक मशागतच अजिबात झालेली नाही आहे. ते मध्य प्रदेशचं सरकार आता याच लाडली बहीण योजनेमुळे त्यांनीच सुरू केला हा प्रकार. राज्य चालवण्यासाठी आता भिकेचा कटोरा घेऊन केंद्राच्या दरवाज्यात बसत असलेलं आपण पाहतो. हरियाणा हळूहळू त्याच दिशेने चाललेलं आहे, अनेक वृत्त वाचनामध्ये येतात. आणि आपल्या महाराष्ट्राची, आपल्या या राज्याची सगळी दुर्दशा तर आपल्या सगळ्यांच्याच समोर आहे, अजिबात ती लपून राहिलेली नाही आहे. लाडक्या बहिणींना दर महिन्याला पैसे पुरवण्यासाठी बाकी सगळंच ठप्प प पडलेलं आहे आपल्या राज्यामध्ये. सरकारी कामं करणारे ठेकेदार, त्यांची बिलं एक लाख कोटीच्या वरती पोचली ती रक्कम. प्रचंड प्रमाणात ही थकबाकी झालेल्यामुळे आता आत्महत्या करू लागलेत ते कॉन्ट्रॅक्टर. मागच्या काही महिन्यांमध्ये दोन घटना अशा प्रकारच्या घडलेल्या आपण सगळ्यांनीच वर्तमानपत्रांमधून वाचलेल्या आहेत. त्या तशा प्रकारच्या घटनांमध्ये वाढ होण्याची भीती ठेकेदारांच्या संघटनेने व्यक्त केलेली आहे. सरकारी दवाखाने, सरकारी रुग्णालयांमध्ये राज्यभरात आवश्यक औषधांचा पुरवठा सध्या होत नाही आहे, कारण तो पुरवठा करणाऱ्या औषध कंपन्यांची किंवा त्या जे ठेकेदार आहेत त्यांची सुद्धा बिलं थकलेली आहेत.
हे सगळं अहो जाऊ द्या लोक हो, महापुराची इतकी मोठी आपत्ती आपल्या या महाराष्ट्रावरती कोसळली यंदा पाऊस जाता जाता. तब्बल पन्नास लाखांच्या वर शेतकरी आणि त्यांची कुटुंब म्हणजे पन्नास लाख कुटुंब त्या महापुराने बाधित झाली. मदतीच्या नावावरती त्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या विद्यमान maharashtra सरकारनं केलं. आणि त्यातही आणखीन भयंकर आणि विचित्र बाब, लाडक्या बहिणींना देऊन जो काही थोडा बहुत निधी सरकारी तिजोरीत शिल्लक राहत असेल तो सगळा त्या पुढच्या वर्षी नाशकामध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या कामासाठी वळवला जातोय. हे साधू नाहतात, साधू जेवतात, साधू विष्ठतात रस्त्यावरी. येथे येती ट्रक तूप साखरेचे, टँकर दुधाचे रिक्त तेथे. यांच्या लंगोटीला झालर सोन्याची, ये चिलीम सोन्याची त्यांच्यापाशी. अशी झाली सारी कौतुकाची मात, गांजाची आयात टनावारी. तुका म्हणे ऐसे मायेचे माईंद, त्यांच्यापाशी गोविंद नाही नाही. हे आपल्या महाराष्ट्राचे लाडके थोर कवी आणि थोर साहित्यिक कुसुमाग्रजांनी लिहून ठेवलेलं आहे. कुंभमेळ्यावरती आधारित सिंहस्थ ही त्यांची रचना प्रसिद्ध आहे. ते स्वतः नाशिकचे होते. थोडे थोडके नव्हेत लोक हो, तर तब्बल पंचवीस तीस हजार करोड रुपये सरकारी तिजोरीतून त्या गांजाड्या नशेडी साधूंच्या सरबराईसाठी त्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं खर्च होणार आहेत. शेतकरी या राज्यातला रडत राहिला तरी चालेल, आत्महत्या करत राहिला तरी या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवारांना चालणार आहे. परंतु कुंभमेळ्याला येणारे साधू संत समाधानी व्हायला हवेत, खुश व्हायला हवेत, त्यांची कोणतीही गैरसोय व्हायला नको, हे सध्याच्या आपल्या maharashtra सरकारचं धोरण आहे. याच सगळ्या अशाच प्रकारच्या चुकीच्या धोरणांमुळे सतत केंद्रापुढे भिकाऱ्यासारखं हाती कटोरा घेऊन हात पसरत राहण्याशिवाय maharashtra सरकार पुढे सुद्धा आता अन्य पर्याय राहणार नाही येणाऱ्या नजीकच्या भविष्यामध्ये. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे हजार पंधराशे रुपये वाटून जर ही एम पी, हरियाणा, महाराष्ट्रासारखी राज्य भिकेला लागण्याच्या मार्गावरती पोचणार असतील, पोचलेली आहेत जवळपास, तर तब्बल दहा हजार रुपये प्रत्येक महिलेला वाटून त्या bihar चं काय होणार आहे? कसलाच विचार नाही. आपण या सगळ्या विषयावरती मागे कृषी आणि अर्थशास्त्राचे प्रसिद्ध अभ्यासक, लेखक, प्राध्यापक डॉक्टर नीरज हातेकर यांच्या दोन मुलाखती केलेल्या आहेत. वाईला त्यांच्याकडे जाऊन आपल्या abhivyakti चॅनलवरती आहेत. त्यात त्यांनी हा धोका तेव्हाच त्या काही महिन्यांपूर्वीच स्पष्टपणे सांगितला होता की या सगळ्या रेवड्या वाटपांच्या प्रकाराने काही काळाने देशातील राज्यांची परिस्थिती अशी होईल की विकासाच्या सगळ्या योजना पूर्णपणे ठप्प होतील, सरकारी आरोग्य व्यवस्थेचं पूर्णपणे मातेरं होऊन जाईल, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था त्यात कर्मचाऱ्यांना त्यातल्या पगार न मिळाल्यामुळे कोलमडून पडतील. आपल्याकडे तर आपण सगळेच पाहतोय आत्ताच मागच्या काही काळापासून की आपल्या एस टीच्या कर्मचाऱ्यांना कधीच वेळेवरती पगार मिळत नाही. कधी सात तारीख, कधी दहा तारीख, कधी पंधरा तारीख, कधी अर्धा आता नंतर अर्धा, त्यांची देणी थकलेत करोडोची, ती मिळत नाहीत. आणि नंतर नंतर तर ही परिस्थिती अशी दुर्दशा होणार आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा पगार मिळायला अडचणी उभ्या राहणार आहेत. एकूणच सगळ्या राज्यांच्या अर्थव्यवस्था कोलमडून पडतील आणि मग अराजक सदृश्य परिस्थिती सगळीकडे निर्माण होईल. बिहारच्या नेतृत्वाचं एकूणच कौतुक बरचसं ऐकायला वाचायला बऱ्याचदा मिळत असतं. बिहारने देशाला इतके मोठे नेते दिलेत, बिहारला असा समृद्धी वैचारिक वा वैचारिक वारसा आहे, bihar या देशातील क्रांतीचं उगमस्थान आहे वगैरे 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 बरंच. परंतु ते सगळं ऐकताना वाचताना नेहमी माझ्यासारख्याच्या मनामध्ये एक प्रश्न येत राहतो की जर बिहारला इतका समृद्ध आणि वैचारिक, राजकीय, सामाजिक अशा स्वरूपाचा वारसा आहे तर मग देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष होऊन गेल्यानंतर सुद्धा तोच bihar आपल्या संपूर्ण देशामध्ये सर्वाधिक सर्वार्थानं मागास का राहिलाय? सर्वाधिक म्हणजे बिमारू राज्य असा त्या राज्याचं लौकिक का आहे? का तिथे उद्योग व्यवसाय कोणत्याही प्रकारचे उभे राहिले राहू शकले नाहीत? का तिथे उत्तम प्रकारच्या नागरी सुविधा निर्माण होऊ शकल्या नाहीत? का तिथल्या लोकांचं रोजगारासाठी कामाधंद्याच्या निमित्तानं अन्य राज्यांमध्ये कायम होत असलेलं स्थलांतर कधीच थांबताना दिसत नाही? आजही देशातील सर्वाधिक कमी दरडोई उत्पन्न बिहारच्या नागरिकांचं का आहे? लालू, राबडी देवी वगैरेंचा काळ जुना झाला, परंतु आता मागची तब्बल वीस वर्ष बिहारमध्ये नितीश कुमार मुख्यमंत्री आहेत. एक हाती कारभार आहे सगळा. वीस वर्ष म्हणजे काही थोडा नाही, फार मोठा काळ झाला. का नाही त्यामध्ये चांगला बदल त्यांना अजिबात घडवता आलाय? आणि तरीसुद्धा ते कायम निवडून येत राहतात, कारण जातीपातींचं राजकारण आणि या अशा आता तब्बल दहा हजार रुपयांपर्यंत पोहोचलेल्या रेवड्या. कसं काय परिवर्तन घडणार? आपलं घरदार सोडून देशाच्या विविध भागांमध्ये रोजगारासाठी गेलेल्या बिहारी माणसांकडून बिहारमधल्या आपल्या कुटुंबाला काय पाठवत असतील ते? दोन, चार, पाच, आठ, दहा हजार रुपये फार तर त्यांना पाठवता येत असतील, कारण ते ज्या ज्या राज्यांमध्ये राहतात, आज मुंबईमध्ये हजारो लोक आहेत, ते त्यांना या शहरांमध्ये राहण्याचा स्वतःचा खर्च असतोच की खाण्यापिण्याचा वगैरे.
परंतु महिन्याला वाट पाहून जिथे चार पाच हजार रुपये येतात त्या बिहारमधल्या महिलांना, तिथे सरकारनेच थेट त्या महिलांच्या खात्यामध्ये तब्बल दहा हजार रुपये जमा केल्यावरती त्या बिहारच्या सगळ्या महिला हुरळून जाणार नाहीत तर मग काय होणार? दहा हजार रुपये ही बिहारसारख्या मागास, गरीब, अत्यंत बिमारू राज्यामध्ये फार मोठी रक्कम ठरते. महाराष्ट्रासारख्या बऱ्यापैकी प्रगत राज्यांमधील महिला, बहुसंख्य महिला जिथे पंधराशे रुपयांना भुलतात, तिथे बिहारसारख्या सर्वार्थाने मागास बिमारू राज्यातील महिला दहा हजार रुपयांना भुलणं अगदी साहजिकच म्हणायला हवं ना. त्यात बाकी मग आपला निवडणूक आयोग, महान निवडणूक आयोग, त्याची भाजपला असलेली सर्व प्रकारची साथ वगैरे वगैरे हे सगळे प्रकार अर्थातच आहेत. निवडणूक निकालांचा अंदाज बहुतांश वेळा ज्यांचा अगदी अचूक असतो त्या योगेंद्र यादव यांचा बिहारच्या निकालांबाबतचा अंदाज व्यक्त करणारा एक विस्तृत लेख साधारण दहा दिवसांपूर्वीच माझ्या वाचनात आला होता. त्यांनी बिहारचा निकाल अशाच प्रकारचा येऊ शकतो हे त्या लेखातून ध्वनित केलेलं होतं आणि खरो खरोखर त्यांचा अंदाज यावेळेला सुद्धा तो अचूक ठरला, तसंच घडलं. त्यामुळे आश्चर्य वगैरे काही फारसं वाटलं नाही किंवा धक्का वगैरे सुद्धा अजिबात बसलेला नाही. फक्त आता नीरज हातेकर सर ज्या अराजक सदृश्य परिस्थितीबाबत बोलले होते ती परिस्थिती अधिक जवळ आल्याचं मात्र स्पष्टपणे जाणवू लागलेलं आहे. या अस्वस्थतेमागील आणखी एक महत्त्वाचं कारण सांगतो. या व्हिडिओच्या थंबनेलवरती जे वाक्य तुम्ही वाचलेलं असेल, जे वरती वाक्य आहे त्याबाबत सांगतो. बिहारमध्ये हे जे तब्बल सव्वा कोटी महिलांना प्रत्येकी दहा दहा हजार रुपये सरकारकडून वाटण्यात आले, त्यासाठी ते पै ते पैसे वाटप करण्यासाठी फार मोठा वाटा केंद्र सरकारने उचलला. प्रचंड मोठी रक्कम केंद्राने बिहारला दिली. हे कुंभमेळे वगैरे सारख्या बाबींसाठी आता युपीला किंवा आता आपल्या महाराष्ट्रात नाशकात होतोय त्यासाठी सुद्धा केंद्र पैसा पुरवतं बऱ्याचपैकी. युपीला, हरियाणाला केंद्र बरीच आर्थिक मदत करत असतं. केंद्राच्या तिजोरीत युपी, bihar वगैरे उत्तरेकडच्या राज्यांकडून जी एस टी वगैरे सगळ्या करांच्या रूपानं येते नाममात्र रक्कम, नगण्य रक्कम. म्हणजे तुम्ही मागच्या चोवीस पंचवीसचे आकडे जर तपासाल तर तुमच्या लक्षात येईल बिहारकडून केंद्राला करांच्या रूपानं किती रक्कम मिळाली मागच्या वर्षी, तर अवघी तीस हजार कोटी रुपये. आणि केंद्राने बिहारला मागील वर्षी एकूण किती रकमेचा परतावा दिला, तर तब्बल एक लाख तीस हजार कोटी वेगवेगळ्या कारणांसाठी. म्हणजे मिळाले त्यापेक्षा एक लाख कोटी रुपये अधिक केंद्राने बिहारला दिले. युपीकडून केंद्राला मागच्या वर्षी मिळालेली विविध करा कर स्वरूपातील रक्कम आहे एक लाख बारा हजार कोटी रुपये. आणि केंद्र सरकारनं युपीला वेगवेगळ्या मार्गांनी केलेली आर्थिक मदत दोन लाख एकतीस हजार कोटी रुपये. म्हणजे त्या राज्याकडून मिळालेल्या रकमेपेक्षा तब्बल एक लाख एकोणीस हजार कोटी रुपयांनी अधिक. ही अशी मेहरबानी मोदी सरकार देशातल्या सगळ्या राज्यांच्या बाबत दाखवतं का? तर अजिबातच नाही. ही मेहरबानी हा जो गोपट्टा आहे, गायपट्टा आहे हिंदी भाषिक, त्यावरच. कारण सध्या तब्बल एकशे वीस खासदार यू पी, bihar या दोन राज्यांमधून येतात. भविष्यात वाढणार आहेत, त्याबाबत बोलूच. केंद्रात सत्ता टिकवायची तर या दोन गोबरपट्ट्यातील राज्य भाजपसाठी महत्त्वाची, हिंदी भाषिक ते असो, परंतु उत्तरेकडच्या राज्यांना ही खिरापत वाटण्यासाठी केंद्राच्या तिजोरीमध्ये पैसा प्रामुख्यानं येतो कुठून? तर दक्षिणेकडच्या पाच राज्यांकडून. केंद्राच्या तिजोरीमध्ये देशभरातून जी एस टी आणि अन्य मार्गाने येणाऱ्या एकूण रकमेपैकी जवळपास बेचाळीस टक्के वाटा हा आंध्र, कर्नाटक, तामिळनाडू, तेलंगणा आणि केरळ या दक्षिणेकडील पाच राज्यांचा असतो. महाराष्ट्राचाही मोठा आहे, त्याबाबत बोलू नंतर. जवळपास पाच लाख कोटी रुपये ही राज्य केंद्र सरकारला देतात आणि केंद्र त्यांना परत किती देतं? तर अवघं एक ते दीड लाख कोटी रुपये परताव्याच्या किंवा विविध बाबींच्या स्वरूपात. म्हणजेच याचा अर्थ काय, तर दक्षिणेकडून ओरपायचं प्रचंड आणि उत्तरेला वाढायचं ते सगळं. हा सगळा अन्याय अशा प्रकारचा आता दक्षिणेकडील राज्यांना सहन होईनासा होत चाललेला आहे. एखादा चंद्राबाबूसारखा बिनकण्याचा राज्यकर्ता सोडला तर तिथल्या या पाचही राज्यांमधले बाकीचे राज्यकर्ते सर्वपक्षीय आणि तिथले सुजाण नागरिकसुद्धा त्या राज्यांमधले आता त्याबाबत निषेधाचा सूर आळवायला लागले. आम्ही लोकसंख्येवरती आमच्या अंकुश आणला, आम्ही आमच्या राज्यांची लोकसंख्या मर्यादित राखली, आम्ही आधुनिक विज्ञानवादी सुधारणावादी शिक्षणावरती लक्ष केंद्रित केलं, सुशिक्षित झालो आम्ही, आमची राज्य सुशिक्षित झाली, आम्ही रोजगारांच्या संधी आमच्याकडे निर्माण केल्या, उद्योग व्यवसाय निर्माण केले, परदेशी गेली आमची मुलं, आमची राज्य आम्ही विकसित केली. त्याचं पारितोषिक मिळण्याच्या ऐवजी, आमचा सन्मान होण्याच्या ऐवजी हे केंद्र सरकार उलट आम्हाला शिक्षा देत आहे, अशी त्या राज्यातल्या जनतेची भावना होत चाललेली आहे. शाळांमध्ये हिंदी भाषा सक्तीची करायला नकार दिला म्हणून नरेंद्र मोदींनी तामिळनाडूचे सर्व शिक्षा अभियानाचे हक्काचे तब्बल दोन हजार कोटी रुपये मागच्या वर्षभरापासून रोखून धरलेत, त्यांना ते देत नाहीत, मिळवून देत नाहीत. I G S टीचा परतावा वगैरे सुद्धा वेळेत कधीच दक्षिणेकडच्या राज्यांना दिला जात नाही. बाकीचे अन्याय आहेतच, आपण ते वर्तमानपत्रांमधून बऱ्याचदा वाचत असतो, वेब पोर्टल्सवरून वगैरे. का ते दक्षिणेकडचे लोक हिंदू नाही आहेत? उलट त्यांच्या इतकी भव्य मंदिरं तर देशात अन्य कुठल्या राज्यांमध्ये नाहीत, त्यांच्या इतकं धर्मपालन अन्य कुठल्या राज्यांमध्ये नाही हिंदू धर्माचं. मग त्यांच्यावर या तथाकथित हिंदू रक्षक सरकारचा हा सगळा अन्याय कशामुळे, का?
तर ते लोक भाजपच्या थोतांडी हिंदू हिंदुत्वाला अजिबात सहारा देत नाहीत म्हणून, भारतीय जनता पार्टीच्या भोंदूगिरीच्या हिंदुत्वाला ते बळी पडत नाहीत म्हणून त्या राज्यांमधून केंद्राला एक रुपया मिळतो आणि केंद्र त्यांना अवघे दहा पंधरा पैसे परत देतो, ते सुद्धा काही मेहरबानी केल्याच्या थाटात. आणि तेच यू पी बिहारमधून केंद्राला जेव्हा एक रुपया येतो त्यांना केंद्र तीन ते चार रुपये परत करतं. हा अन्याय आता दक्षिणेकडील राज्यांना नकोसा झालाय. ते अस्वस्थ झालेत, संतापलेले आहेत. आपल्या पैशांचा या सरकारकडून, केंद्राकडून गैरवापर होऊ लागलाय हे आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यातच आता लोकसभा मतदारसंघांचं लोकसंख्येच्या प्रमाणानुसार पुनर्सीमांकन करण्यात येतंय. लवकरच आता त्या गोष्टीची सुरुवात होईल. साहजिकच यू पी बिहारसारखी राज्य जी पोरं जन्माला घालण्याचे कारखाने बनलेले आहेत, बाकी कोणते उद्योग व्यवसाय त्या राज्यात नसले तरी त्या यू पी बिहारमध्ये हे पोरं जन्माला घालण्याचे कारखाने जोरात सुरू असतात आणि हिंदू मुस्लिम सगळ्यांचेच, कोणाचाच अपवाद नाही त्यात. तर त्या राज्यांमधल्या खासदारांची आधीच जास्त असलेली संख्या आता या पुनर्सीमांकनानंतर लोकसभा मतदारसंघाच्या आणखीन वाढणार. आणि ज्यांनी एक मूल, मग मुलगा असो मुलगी असो काहीही असो, एकच मूल आपल्याला बस हे ठरवून सुजानपणे आपल्या राज्यांची लोकसंख्या नियंत्रणात ठेवली, त्यांचे खासदार मात्र आता कमी होतील या पुनर्सीमांकनानंतर. त्या राज्यांचं लोकसभेतलं प्रतिनिधित्व घटणार. भारतीय जनता पार्टीला पुढच्या काळामध्ये ते झाल्यानंतर दक्षिणेकडच्या या पाच राज्यांवर सत्तेसाठी अवलंबून राहायलाच नको, त्यांच्या खासदारांची गरजच नाही. केवळ त्या गोबरपट्ट्यातील तीन चार हिंदी भाषिक राज्यांच्या जीवावरच भारतीय जनता पार्टी केंद्रात सत्तेवर येऊ शकेल, अशा प्रकारची विषम परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि तेच भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे. हे सगळंच देशाच्या एकतेला मारक आहे, संघ राज्य भूमिकेला घातक आहे. परंतु लक्षात कोण घेणार? या देशातील केंद्रीय राज्यकर्ते काही राज्यांना कुरवाळतात आणि काही राज्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात किंवा त्या राज्यांना सुडाची वागणूक देतात. अशा प्रकारची भावना निर्माण होणं या देशाच्या एकतेसाठी प्रचंड घातक आहे. परंतु याची समज असणारे, याची जाणीव असणारे प्रगल्भ अशा बुद्धिमत्तेचे राज्यकर्ते आहेत कुठे? जे आहेत ते कालपासून निवडणूक आयोगाच्या सगळ्या केंद्रीय अधिकाऱ्यांच्या सोबत कुठेतरी जल्लोष साजरा करण्यामध्ये मग्न असतील. आणि आता पुढे येऊ घातलेल्या पश्चिम बंगाल, केरळ वगैरे या दोन तीन राज्यांच्या विधानसभा निवडणुकांसाठी आता रेवड्यांचं स्वरूप कशा प्रकारचं असावं हे ठरवण्यामध्ये व्यस्त झालेले असतील, मग्न झालेले असतील.
काय होणार आहे आपल्या या देशाचं खरोखरच काहीही सांगता येत नाही, अशा प्रकारची सगळी परिस्थिती आहे. असो, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेलं आहात का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. आपल्या सगळ्यांच्या प्रतिक्रियासुद्धा या संपूर्ण विषयाबाबत काय आहेत, आपलं मत, आपले विचार काय आहेत ते सुद्धा आपल्या कमेंट्समधून मला अवश्य कळवा. मी आपल्या कमेंट्स अवश्य वाचत असतो. आजच्या भागात इथेच थांबू, पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.